जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक 15. या अभंगामध्ये समर्थ रामदास स्वामी आपणास समजावून सांगत आहेत की संत संगतीशिवाय कोणताही तरणोपाय नाही, हे वेगवेगळे दृष्टांत देऊन सांगत आहेत. प्रवृत्ती सासूर निवृत्ती माहेर, तेथे निरंतर मन माझे, माझे मनी सदा माहेर तुटेना, सासूर तुटेना, काय करू काय करू मज लागला लौकिक, तिने हा विवेक दूरी जाय दूरी जाय, हित मजची देखंता, यत्न करू जाता होत नाही होत नाही, यत्न संत संगेविन रामदास खून सांगतसे. या अभंगामध्ये समर्थ रामदास स्वामी मनुष्य प्राण्याला सांगत आहेत की संसारातील निवृत्ती हे माझे माहेर आहे, तेथे माझे मन आपोआप ओढले जाते आहे. कितीही माहेरची आठवण मनातून काढून टाकण्याचा प्रयत्न केला तरीही माहेरची आठवण कधी मनातून जात नाही. तसेच प्रवृत्ती हे सासर असून त्याची सुद्धा सुटका करता येत नाही, लौकिकतेला सुद्धा टाळू शकत नाही. त्यामुळे आपल्या मनात निवृत्त होण्याचा विवेक टिकाव धरत नाही. त्यामुळे निवृत्तीच्या मार्गाने मन पुढे जात नाही. माझ्या डोळ्यातून पुढून माझे हित दूर जात आहे, अशी माझ्या मनाची द्वंद्व अवस्था असताना सुद्धा संत रामदास स्वामी त्यांचे विचारी मन या अवस्थेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न करीत आहे. संत संगतीशिवाय या ठिकाणी दुसरा कोणताही मार्ग सफल होण्याची चिन्हे नाहीत. अशा प्रकारे समर्थ आपल्याला ग्वाही देत आहेत. संत संगती हीच निवृत्ती होण्याच्या मार्गातील खूण आहे, असे समर्थ रामदास स्वामी स्पष्टपणे सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. हा व्हिडिओ आपणास आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. जय जय रघुवीर समर्थ.